प्राचीन ऐतिहासिक असलेल्या शिखर शिंगणापूर आपण येथे आहोत. येथील हे गर्भगृह या परिसरात भाविकांची आज समूहात मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
समाधानानं दान द्यायचं आईला, अर्ध करून नाही. गाडी चोळीचं दान आहे, गाडी चोळीचं दान आहे, अर्ध
मंदिराचे कलरकाम, बांधकाम, जीर्णोद्धार चालू आहे. सगळा तरी मदत करा. अशी देणगी देणगी करण्याच्या अन्नदान देणगी देणगी करण्याच्या.
घरी पण नाही. मी फोन केला की मा वहिनीच फोन आलता मला काल. काल बी सांगितलं रावल्याला पण आलता माझ्याकडे, म्हणलं देऊन टाकी म्हणलं गाडी. ते गरीबाच काय म्हणलं त्याला.
मी बोलले पुन्हा राग येतो तुम्हाला, माझा बोलणं कोणाला येईल.
काय?
जा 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 भाजी.
माझं नाव ओंकार जयंत पडवे. मी इथे शंभू महादेवाचा पुजारी आहे. तर अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत म्हणून ओळखले जाणारे शिखर शिंगणापूर मोठा महादेव हे तीर्थक्षेत्र सातारा जिल्ह्यातील माण तालुका येथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आहे. हे मंदिर बाराशे वर्षापूर्वीचे असून येथे खाली जो पुष्कर तलाव दिसतो तो शिवाजी महाराजांचे आजोबा छत्रपती मालोजीराजे भोसले यांनी बांधलेला आहे. तर आत्ता हे मंदिराचे व्यवस्थापन श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले अतिशय व्यवस्थितरित्या पार पडत असून सर्व भाविकांची सोयी सुविधा त्यांच्याकडून होत आहे. त्या मंदिराचा इतिहास असा आहे की शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर सारीपाटाचा खेळ खेळत होते. तर त्या सारीपाटाच्या खेळामध्ये शंकर भगवान पराभूत झाले आणि रागारागाने तीन किलोमीटर गुप्तलिंग म्हणून एक क्षेत्र आहे, तिथे येऊन तपश्चर्याला बसले. माता पार्वती शंकरांना शोधत शोधत गुप्तलिंग या ठिकाणी आली.
मंदिराचे कलरकाम बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे.
माता पार्वतींनी भिल्लिणीचा वेश घेतला आणि शंकरांची तपश्चर्या भंग केली.
सगळा हाताने मदत करा. आपली देणगी देणगी कारणाच्या अन्नदानासाठी, बांधकामासाठी, कलरकामासाठी आपली देणगी देणगी कारणाच्या मंदिराचे कलरकाम बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे.
शंकर खूप चिडले, रागारागात त्यांनी जटा आपटल्या. आजही तुम्हाला श्री क्षेत्र गुप्तलिंग येथे दगडी रूपामध्ये जटा तुम्हाला दिसतील शंकरांच्या. मग तिथे भगवान विष्णू प्रकट झाले आणि या इथे आता जे मंदिर आहे तिथे भगवान विष्णू आणि माता पार्वती आणि शंकरांना घेऊन आले आणि भगवान विष्णूंच्या साक्षीनं इथं शंकर आणि पार्वतींचा पुनर्विवाह झाला.
सगळा हाताने मदत करा. आपली देणगी देणगी कारणाच्या
ते बरोबर लग्न आणि असं हे क्षेत्र आहे. येथील मुख्य उत्सव असतात चैत्र महिना, श्रावण महिना, महाशिवरात्र. चैत्र महिन्यामध्ये महादेवाचा लग्न सोहळा असतो. गुढीपाडव्या दिवशी गुढी उभा मुहूर्ताची गुढी उभारली जाते. पंचमीला देवाची हळद लागली जाते. नंतर अष्टमीला संध्याकाळी पाच वाजता इथलं मुख्य मंदिर तिथे बळी म्हणतात, तिथे एक पागोटा बांधला जातो, त्याला धस बांधणे सोहळा असं म्हणतात. चैत्रशुद्ध अष्टमीला रात्री बारा वाजता महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न लागतं. नंतर महादेवाची वरात ही एकादशीला इंदूरचा राजा त्या दिवशी घोड्यावरून येतो आणि महादेवाचं दर्शन करतो. आणि सगळ्यात घाटातून तेलाची कावड आणि असंख्य कावडी या चढतात आणि महादेवाला पाण्याची धार घालतात आणि हा सोहळा संपन्न होतो. असा हा विवाह सोहळा असतो चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा ते पौर्णिमा. त्याच्यानंतर श्रावण महिना हा उत्सव असतो. श्रावण महिना पूर्ण जे कुलदैवत ज्यांचं असते अभिषेक पूजा अन्नपूजा करण्यासाठी अनेक भाविक भक्त शंभू महादेवाला येत असतात. आणि महाशिवरात्री दिवशी रात्री बारा वाजता महादेवांना बेल वाहण्याचा खूप मोठा सोहळा इथं पार पडला जातो. असं हे तीर्थक्षेत्र असून यांच्यामार्फत सर्व भाविकांना सोयी सुविधा पुरवल्या जातात.
मंदिराचे कलरकाम बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे. सगळा.